hiii फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मस्त अशी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि 7:15 वाजले तर मी उठले. तर आता लवकर खूप उजाडतंय, म्हणजे लवकर हे होतं आहे. तर उजेड बघा बाहेर किती आहे. आणि मी उठले आणि आंघोळीसाठी बघा पाणी ठेवते. तर गॅस चालू केला तर गॅसच संपलेला, तर गॅसच चालू होत नव्हता. म्हटलं बापरे आता काय करायचं, कारण हे गेले होते जिमला आणि मग मला तर काय गॅस लावता येत नाही आणि मी कधी लावला पण नाही आणि मी ट्राय पण नाही करत, कारण मला ते बसतोय का नाही व्यवस्थित आणि उगाच टेन्शन कशाला, त्याच्यामुळं मग मी बसवत नाही. तर मग म्हटलं आता जाऊ दे, ते तोपर्यंत वाट बघावी लागणार, तोपर्यंत स्वयंपाकाची पूर्वतयारी तरी करूया. मग मेहंदी लावलेली रात्री, मी मेहंदी काढली सहज, खूप दिवसातून मी मेहंदी काढली. तर मग ती थोडीशी ओला केला हात आणि बाकीची रात्रीची भांडी होती किचनवरती मांडून घेतली. आणि त्याच्यानंतर बघा आता मेहंदी धुते मी. तर आता गॅस तर लावल्याशिवाय मी काहीच करू शकत नव्हते. तर मग आता स्वयंपाकाची तयारी, भाजीची वगैरे तयारी करून ठेवते. तर ब्रश वगैरे केला आणि नंतर मग आता घेतलं पीठ मळून. तर पीठ मळून ठेवलं आधी, म्हटलं पीठ वगैरे मळून ठेवावं, कारण आज मी करणार होते 2 भाज्या. तर म्हटलं एकच भाजी ह्यांना खाऊन कंटाळा येत असेल. काल पण मी भाजी दिलेली एक आणि दही दिलेलं, असं वेगवेगळं काय काय दररोज देत असते मी. तर आज दुसरं काय द्यायलाच नव्हतं, त्याच्यामुळे मग म्हटलं आज मेथीची भाजी थोडीशी आणि दुसरी एक भाजी करावी. आणि ह्या होत्या रात्रीच्या चपात्या शिळ्या. तर रात्री मी बाहेरून म्हणजे ट्रिपल राईस ह्यांना आणायला लावलेला, कारण मला खूप दिवस खाल्ला नव्हता आणि खायची इच्छा झालेली, त्याच्यामुळं मग आणलं होतं. तर आम्ही तेच सगळ्यांनी खाल्लं आणि चपाती शिल्लक राहिली मग त्याच्यामुळे. तर आता नाश्त्यासाठी बनवते तुकडे चपातीचे. तर ह्यांना तर खूप आवडतात चपातीचे तुकडं, भाकरीचे तुकडं लय आवडतात, हे आवडीनं खातात. तर गरम गरम करून दिल्यानंतर तर म्हणलं नाश्त्यासाठी होतील त्यांना. तर मग चपातीचे ते तुकडे करून घेतली. फक्त काठाला वगैरे आपली चपाती कधी कधी कडक होते, तर त्याच्यासाठी थोडंसं पाणी शिंपडून ठेवलं. म्हणलं बाकीची तयारी करून ठेवावी तोपर्यंत. तर मग हे आले, ह्यांना मी फोन केला की म्हटलं गॅस संपलाय, आज जरा लवकर या घरी. तर हे म्हणले तरी पण मला 8 वाजतील यायला. तर मग म्हटलं चालेल या, मग तोपर्यंत म्हटलं तयारी करून ठेवावी आणि ते आल्यानंतर मग पटपट करता येईल. तर मग ते आले थोडे 8च्या आधीच आले आणि मग पटकन गॅस मला बसवून दिला आणि मला म्हणले तुला काय येत नाही लावायला, कधी शिकायची? आणि मी म्हणलं नाही, मी कधी लावला पण नाही आणि मेन पॉईंट लावायला पण काय नाही, पण ते जे व्हाईट कलरचं झाकण असतं तेच मला लवकर निघत नाही कधी कधी. आणि मग म्हटलं कशाला उगाच प्रॉब्लेम करत बसायचं, त्यापेक्षा मग थांबले मी. आणि कधीच नाही मी लावत, अजूनपर्यंत कधीच मी सिलेंडर लावलेला नाही.
आणि हे मला म्हणले शिकून घे ना, कधी पण उपयोगी येतं. तर गेल्या वेळेस पण असंच एकदा झालेलं, हे नव्हते आणि मला स्वयंपाक संध्याकाळचा करायचा होता आणि गॅस संपला आणि मी एका वरच्या बाईला बोलवलं बसवायला आणि तिला पण ते व्हाईट कलरचं झाकण लवकर निघतच नव्हतं. खूप 10 मिनटं झाली ती काढत होती तरी पण तिला निघत नव्हतं आणि तिनं फायनली काढलं कसं तरी आणि लावलं. पण त्या दिवसापासून गॅसचा खूप वास येत होता, वास येत होता. तर मी म्हटलं नवीन नवीन लावल्यामुळे येत असेल, जे कोण घरात येईल ते म्हणायचं गॅसचा वास येतोय, गॅसचा वास येतोय. तर मी म्हटलं येत असेल असा, काय माहीत कसा येतोय, काहीच कळेना. आणि तो गॅस माझा 15 दिवसातच संपला होता. तर मागं माझा गॅसचा प्रॉब्लेम झालेला, त्याच्या आधीचीच गोष्ट आहे. तर 15 दिवसातच तो गॅस संपलेला. म्हणजे असाच, म्हणजे काही पण होऊ शकतं ना, अशी वाईट घटना पण घडू शकते. त्याच्यामुळं आता ना कुणाला बोलवायचं बाहेरचं म्हणलं तरी टेन्शनच येतं. व्यवस्थित त्यांना पण लावता येतोय की नाही असं वाटतं. आणि हे पण मला म्हणत असतात की तू शिक, आणि मग मला असं वाटतं की उगाच नाही व्यवस्थित वगैरे लागला तर कशाला रिस्क घ्या, म्हणून रिस्क नको म्हणून त्याच्यामुळं मग मी काय लावतच नाही. तर हे व्यवस्थित लावतात आणि असं कोणाला बोलवायचं म्हणलं तरी आता मला भीती वाटते. तर मग मी कोणाला एवढ्या सकाळी पण नाही बोलवू शकत, तर नाही बोलवलं. तर मग ते फायनली आल्यानंतर मग मी लगेच भाजीची तयारी वगैरे करून ठेवलेली, लसूण वगैरे सोलून, मिरची कापून वगैरे. तर पाणी एका साईडला तापायला ठेवलं आणि लगेच भाजी फोडणीला दिली मेथीची. तर ते तोपर्यंत मी पीठ मळून ठेवलेलं, परत मेथीची भाजी करायची म्हणून लसूण वगैरे सोलून कापून ते ठेवलेलं. नंतर कारल्याची भाजी करणार होते, कारलं सुकं, तर ते कारल्याची तयारी करून ठेवली होती. म्हणजे कारलं कटिंगच करत होते, कारलं कापून ठेवलं होतं आणि कांदा त्याच्यासाठी या परत तुकड्यासाठी लागणार होता कांदा. तर ते म्हणलं सगळं व्यवस्थित सगळं करून ठेवावं, तेवढ्यात ते आलेच. मग त्याच्यानंतर आता कारलं करायला घेतलं आहे. तर कारलं पण चिरून वगैरे नंतर भाजून वगैरे घेतलं आणि मग आता कारल्याची तयारी करते. आणि परत इकडं पाणी तापलेलं होतं, मग पाणी उतरून ठेवलं आणि कुकरला लावली अंडी. तर म्हणलं अंडी कुकरला पटकन शिजतील म्हणून अंडी लावली कुकरला. तर ह्यांना डेलीची अंडी लागतात ते, त्याच्यामुळे डेली मला शिजवावीच लागतात. तर इथे आता कारल्याची भाजी करते. तर बघा एका साईडला कारल्याची भाजी झाली आणि मी आंघोळ वगैरे केली. तर आता त्याच्यानंतर आंघोळ करून आल्यानंतर आता बनवते मी तुकडे. आणि असं काय झालं ना मध्येच की खूप खोळंबा होतो कामाचा आणि मग लेट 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 सगळी कामं होत जातात आणि मग लेट काम झालं की असं करू पण नाही वाटत. एकदा रुळाला लागलं की काय नाही वाटत, एकदाच एका हातात सगळी कामं व्यवस्थित उरकून घ्यायला बरं पडतं. तर आता मी तुकडे बनवले, तर तुकडे आपले झालेले आहेत आणि काय होतं की आराध्या आणि आदिराज उठल्यानंतर त्यांना 10ला ट्युशनला किमान 10ला तरी जावं लागतं. त्याच्यामुळं मग त्यांना उठवून त्यांना आंघोळ घालण्यापर्यंत सगळं करावं लागतं. कपडे वगैरे व्यवस्थित त्यांना नाश्त्याला वगैरे द्यायचं असतं. आणि ती छोटी येते त्यांना काय एवढं कळत नाही. आणि आराध्याला तर 10 वेळा आवाज दिला तरी ती उठत नाही. तिला उठवून अक्षरशः बाथरूममध्येच आणावं लागतं, त्याशिवाय ती उठतच नाही. हा हा उठते उठते करते आणि तिथंच बसून घेते. आता इथे आराध्यासाठी पाणी ठेवले आणि आता करून घेते मी चपाती. तर बघा इथे गुरुवार आहे आज आणि आराध्याला उठवायला मी आले आणि आता TV पण लावलाय आणि स्वामींचं हे लावलंय मी, आज गुरुवार आहे त्याच्यामुळे टीव्हीला. आराध्या उठ ना, उठ लवकर, वेळ झालाय, उठ लवकर, पटकन उठ, उठून बस, चल उठून बस बाबू, उठ, ए बाबू, अरे उठा ना, उठ पटकन. हे बघ, हे बघा अजून झोपले तर ही आळशी येते, लेझी गर्ल आणि लेझी बॉय आहेत दोघं पण. उठ लवकर. तर आराध्याला उठवून मी ब्रश दिला होता आणि दूध आणायला गेले मी दुकानातून, दूध वगैरे घेऊन आले तरी ही मॅडम पेंगतच बसलेली बाथरूममध्ये. आणि माझी सकाळची खूप गडबड होते, कारण ह्यांना टिफिन पण 9:30ला तर ह्यांचा टिफिन ओके करावा लागतो, कारण हे 9:45पर्यंत तर जातात ऑफिसला. ह्यांना 10ला टच व्हायचं असतं तिथं. कधी कधी होतो लेट, पण टाईम टू टाईम त्यांना लागतं जायला. तर आज केल्या होत्या बघा मी 2 भाज्या, मी बोलले तसं मेथीची भाजी आणि कारल्याची भाजी सुकी. तर मग आज ह्यांचा टिफिन बघा मी भरते. तर हा नवीन घेतलेला टिफिन आहे त्यांनी, इलेक्ट्रिक आहे, म्हणजे आपण जेवण गरम करू शकतो. तर 3 डब्यांचा आहे. तर एका 2 डब्यामध्ये 2 भाज्या दिल्या आणि चपाती. तर चपाती मी थोडी एक्स्ट्राच देते ह्यांना, कारण कसं नॉन महाराष्ट्रीयन पण लोकं असतात किंवा काय काय असतात ते आणत नाहीत चपाती. आणि मग ह्यांची वगैरे घेतली तर भाजी वगैरे शेअर करतात सगळे हे लोकं, त्याच्यामुळे मग एक्स्ट्रा थोडी चपाती वगैरे भाजी मी जास्तीचीच देत असते. तर ह्यांचा टिफिन आता भरून झालाय बघा. आणि ह्या टिफिनला बघा इथे ना, इथे वायर होती, वायर ठेवलेली त्यांनी ऑफिसला ठेवली आहे. तर ती वायर लावायची म्हणजे गरम होतो टिफिन, भाजी वगैरे गरम होते.
तर आता 10:15 वाजलेत आणि आत्ताच आराध्या आणि आधीला सोडून आले ट्युशनला. तर बघा इथं अंथरूण वगैरे सगळं तसाच पसारा आहे. तर आज गॅसच्या ह्याच्यामुळं थोडा लेटच झालाय. आणि किचनवर पण बघू शकता तुम्ही.
सगळा पसारा आहे. आणि हा ना चपाती मी त्यांच्या डब्यापुरतीच केली, 2-3 चपात्या केल्या आणि त्यांना टिफिन दिला पहिला. आणि मग ह्या दोघांना आंघोळ वगैरे ब्रश वगैरे, अक्षरशः आराध्याला 10 वेळा उठवलं ना तरी उठत नाही बाबी. तिला ना बाथरूममध्येच न्यावं लागतं, एवढं ती दमवती ना. तर आता बाकी सगळं काम तसंच आहे, देवपूजा पण करायची राहिली. तर एकदा लेट झाला ना की सगळं लेटच होतात कामं. तर आता 10:15 वाजलेत, आता चपाती करून घेते राहिलेली, नाश्ता करते आणि मग बाकीची कामं पटपट उरकते. ते 11:30ला परत लगेच येतात ट्युशनवरून, आले की काही काम सुचूनच देत नाहीत, सारखं आत बाहेर आत बाहेर नाचत बसतात. अशी ती दोघं करतात. मग त्याच्या आधी मला काम उरकावं लागतं. मग थोडंसं भांडी कपडे राहतात कधी कधी, मग ती लोकं आल्यावर मी करते. तर असं आहे बघा, एवढा म्हणजे दररोजचं डेलीचं रुटीन हेच आहे त्यांचं. आता स्कूल जोपर्यंत आहे तोपर्यंत हे असंच चालणार आहे आणि उठतच नाहीत लवकर, त्याच्यामुळं हा सगळा प्रॉब्लेम. उठली तरी बाथरूममध्ये ब्रश घेतला हातात तरी तिचं तिथंच पेंगणं चालू असतं आणि उरकतच नाही, अशीच टाइमपास करत बसते. एवढा वैताग येतो ना बोलून बोलून, बोलतो ना आपण तोंडाला फेस येतो, एवढं बोलावं लागतं तरी पण त्यांचं काय सुधारायचं हेच नाही. म्हणजे <laughs> झोपच होत नाही तिची. असं सुट्टी दिवशी तर तिला 11 वाजता उठवलं नाही ना तरी ती उठत नाही, एवढं ती झोपते. तर आता चला कंटिन्यू करा व्हिडिओ. आता असंच मी काम पटपट उरकते आणि भेटते तुम्हाला नंतर. तर आता माझं काम बघा, अशी गाणी लावायची टीव्हीला आणि काम करायचं, त्याशिवाय मूडच येत नाही आणि मग काम पण करू वाटत नाही, कंटाळा येऊन जातो. सकाळपासून धावपळ चालू असते ना, असं वाटतं की निवांत बसावं, पण काम तर मग तसंच राहतं आणि स्कूलचा टायमिंग वगैरे होतो. मग परत आता अशी गाणी लावायची टीव्हीला आणि मस्त आता काम करत बसायचं. तर बघा ही रात्री मी मेहंदी काढली. मला समजतच नाही, असं वाकडीच होती माझी, हात असा सरळ जरी धरला तरी वाकडच, म्हणजे स्ट्रेट अशी येतच नाही. तर ही बघा आता थोडी वाकडीच वाटते का हातच वाकडा झालाय माझा काय माहिती. तर अशी मेहंदी काढली आणि खूप दिवसानंतर मी मेहंदीची प्रॅक्टिसच केली नव्हती, म्हणजे मेहंदीच काढली नव्हती. तर त्याच्यामुळं रात्री माझ्या मनात आलं, कोण मी आणून ठेवलेले खूप दिवस झालं आणि खूप दिवस म्हणते आज काढीन उद्या काढीन आणि लक्षातच येत नव्हतं. तर रात्री काम पण लवकर झालेलं, कारण जेवण नव्हतं बनवलं रात्री. मला खायचा होता फ्राईड राईस, मग ह्यांना म्हटलेलं मी की मला फ्राईड राईस खायचा आहे, खूप दिवस झालं खाल्लं नाही, सॉरी ट्रिपल राईस. तर मग हे म्हणले की चालेल, मग आम्ही तेच खाल्लं सगळ्यांनी. आणि स्वयंपाक वगैरे नव्हते, फक्त जेवलेल्याची भांडी वगैरे होती, ती मी लवकर काम उरकलं. पण ही दोघं झोपल्याशिवाय मला गात काढताच येत नाही. आराध्या काहीच करून देत नाही मला, म्हणजे मी जे करीन ते तिला करायचं असतं. तर ती म्हणणार की मला मेहंदी काढ, आणि मेहंदी काढायला तिला काय नाही, काढली ना अजिबात ठेवत नाही, लगेच तिला धुवायची असते. मला असं वाटतं की काढायची एवढी वेळ देऊन आणि ती लगेच धुती, मग मला राग येतो. मग त्याच्यामुळं मी काय म्हटलं, आता ही दोघं झोपल्यानंतर मी निवांत मेहंदी काढेल. आणि वाट बघत बसले, 10:45ला आम्ही झोपलो, तर यांची मस्ती दोघांची चालू होती आणि वाट बघत बसले बसले, पण हे काय लवकर झोपनातच. 11:30 वाजले तरी झोपले नाहीत. नंतर 11:30ला फायनली आराध्या रडून रडून झोपली. आणि मग त्याच्यानंतर आधिराज जागाच होता. मग मी उठले, तो नाही काय बोलत, त्याचं नसतं काय, तो बघत बसलेला. मग त्याला म्हटलं तू झोप बाळा, मी मेहंदी काढते. मग काढली, 12पर्यंत मेहंदी झाली, पटपट आपली काढली. म्हटलं प्रॅक्टिस असावी, म्हणजे असावी म्हणजे कसं, माझं मी क्लास लावलेला आणि झाला थोडाफार माझा क्लास, पण ह्यांच्या कामामुळं कसं मला टायमिंगला क्लासलाच जायला भेटायचं नाही. महिन्यातून मला वाटते 15 दिवस तर माझ्या सुट्ट्याच असायच्या काही कारणाने, कारण हे आले नाहीत मग ह्या दोघांपाशी कोण थांबायचं असं व्हायचं. त्याच्यामुळं मी म्हणलं जाऊ दे हा क्लासच, कारण एवढ्या सुट्ट्या आणि पैसे भरून काय उपयोग आहे मग. त्याच्यामुळं मग मी बंद केला. तर घरी तर प्रॅक्टिस पाहिजे, मेहंदीची प्रॅक्टिस असेल तरच हे होतं. तर खूप दिवसात ही मेहंदी काढली आहे बघा, इंस्टाग्रामवरती पण मी ठेवली स्टोरी. तर कलर बघा असा आलाय. तर यावेळेस मला वाटते जास्त कलर नाही आलेला, नाहीतर दरवेळेस एवढा कलर येतो ना, खूप कलर येतो. तर ह्यावेळेस नाही आलेला, काय माहीत नवऱ्याचं प्रेम कमी झालं का काय. तर असा कलर आलाय. तर आत्ता वाजलेत 1:45, 1:45 नाही, 2ला 5 मिनिट फक्त कमी आहेत. आणि आत्ता मी आराध्याला सोडून आले. आणि आज व्हॅन खूप लेट आली, खूप म्हणजे खूप. आणि तिथं जाऊन बसलं व्हॅनच्या इथे की आराध्या आणि तिचे फ्रेंडचे तिथं भांडणं चालू होतात, असं होतं कोणत्या पण गोष्टीहून. आणि हिला कसं आराध्याला राग येतो लगेच, राग म्हणजे कसं रडायला येतं लगेच, राग नाही रडायला येतं लगेच. कोणी पण काय पण एखादा शब्द जरी बोलला ती सेम माझ्यासारखीच आहे. असं वेगळं काही कोण बोललं ना की लगेच रडायला येतं, डोळ्यातनं लगेच पाणी येतं. आणि सेम तेच झालं आराध्याचं पण, सेम तशीच आहे ती. आणि ती लागली तिथं रडायला, कारण की तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली तिथं ती, आणि तिथं तिनं काहीतरी क्लेचं बनवलेलं डॉल का काय, आराध्यानं हात लावला ते मोडली, असं काहीतरी झालं. आणि मग त्या मुलीनं काहीतरी ओरडली का काय, मारलं का काय झालं, ती आली मला सांगत आणि रडत होती खूप. तसं तिथं थोडंसं तिला समजवलं, पण नंतर मग लगेच त्या मुलीनं तिच्या पप्पांना फोन केला सांगायला, मग हिनं पण हिच्या पप्पांना फोन केला सांगायला. आणि फोन केल्यानंतर तिला एवढं रडायला आलं, पप्पांचा आवाज ऐकल्यावर एवढं रडायला आलं, खूप रडायला लागली. तर पप्पा विचारत होते अगं काय झालं, असू द्या काय झालं. ती रडत रडत सांगत होती आणि तिनं फोन कट केला, म्हणजे मीच घेतला, म्हणलं अगं असू दे रडू नको. तर ती अशीच आहे, खूप इमोशनल आहे माझ्यासारखी.
छोट्या छोट्या गोष्टीवरून तिला लगेच रडायला येतं. आणि मला पण कसं तरीच वाटत होतं, कारण ती व्हॅन आली आणि तशीच रडका चेहरा घेऊन गेली. तर तिला म्हणलेलं व्हॅनमध्ये व्यवस्थित जा, भांडण वगैरे करू नको, पण खूप तिचा चेहरा असा पडलेला होता आणि गेली. मला खूप वाईट वाटतं तिचं, म्हणजे माझ्यासारखीच आहे ती सेम. तिला लगेच कोणत्या पण गोष्टीनं असं रडायला वगैरे येतं. असं बाहेर पण ती खेळायला मुलांच्यात गेली तर मुलं म्हणली ना तू राज्य घे आता, तुझ्यावर राज्य आहे, आम्हाला पकड किंवा काय, मग ती मी नाही राज्य घेणार, मी नाही, म्हणजे तिला असं ना वाटतं की माझ्यावर राज्य नको किंवा मला हे नको. मग लगेच मला घरी सांगायला येते की मम्मी बघ ना ती मुलं अशी करतात, मला राज्य घ्यायला लावतात. मग मी म्हणते अगं आराध्या असं कसं असेल, सगळ्यांनीच राज्य घ्यायचं असतं आणि सगळ्यांनीच खेळायचं असतं, त्यांचा नंबर झाला आता तुझा नंबर. तर म्हणते नाही मम्मी मी नाही घेणार, मी नाही घेणार अशी करते. तर तिथं पण तिला समजावावं लागतं, म्हणजे तिला अशी खूप ही आहे, लगेच तिला इमोशनल आहे. तर मला घरी आल्यानंतर कसं तरी वाटत होतं, ती एकदम रडका चेहरा घेऊन गेली व्हॅनमध्ये. आणि कसं एक्झाम पण चालू आहे मुलांचं, आणि मला हाच प्रश्न पडतो की मग तिला तिथं लवकर जाऊन घ्यायला. आणि कधी कधी काय होतं, वेळ झाला ना की व्हॅन तिथं आलेली असते, व्हॅनवाले फोन करतात, असं होतं. मग त्यापेक्षा असं वाटतं की तिथं जाऊन थोडा वेळ थांबलेलं काय वाईट आहे, की तिथं पण ट्रॅफिक वगैरे असतं, त्याच्यामुळे मग नको, बरं नाही वाटत ते व्हॅनवाले असे बोलणार परत. त्यामुळं तिथं जाऊन थांबलं की अशी यांची दररोजची भांडणं असते ती. आणि संध्याकाळी गेल्यानंतर त्या मुलीच्या घरीच जाण्यासाठी हिचा हट्ट चालू असतो की मला जायचंय तिच्या घरी खेळाय, मला जायचंय. आणि मी म्हणत असते नको आराध्या, कारण आदिराजला मी घरी झोपून गेलेले असते, मला कधी घरी यायला असं होतं, कारण तो उगाच उठला वगैरे की रडत बसतो. तसं तर तो एवढा घाबरत वगैरे नाही आराध्यासारखा, ती तर थांबतच नाही घरात, तो झोपतो तरी किमान. तर काल तसंच झालेलं, तर लवकर जाग आलेली त्याला आणि मी आले नव्हते आराध्याला घेऊन, तर तो रडत बसलेला बिचारा घरात. मलाच कसं तरी वाटलं. त्याला तसं मी सांगूनच जात असते की आराध्याला मी घ्यायला जाते बाळा, तू झोपत जा. तर का नवीन रूममध्ये आल्यापासून जरा ते घाबरतातच. घाबरतात म्हणजे कसं, त्या रूमची खूप सवय झालेली आणि तिथं खूप छान वाटायचं त्यांना, तर इथं जरा असं हे वाटतं, त्यामुळं घाबरतात, बाकी काय नाही. तर आता असं झालंय. आणि गेली आता आराध्या, आता मी आली घरी. माझं फक्त झालंय काम सगळं, फक्त इथे मशीनला कपडे सुकायला लावलेली, ती सुकत घालायचेत आणि जेवायचं एवढंच काम राहिलंय. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या व्हिडिओला, आणि भेटूयात उद्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.